मी प्रतीक शिंदे. प्रथमतः आज महात्मा फुले पुण्यतिथीनिमित्त मी त्यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. आज मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष, मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकांचे मी आभार मानतो. जगाच्या कल्याणास संतांची विभूती या उक्तीप्रमाणे या जगातील समाजातील लोकांचा उद्धार व्हावयाचा असेल तर या भूमीवर संतांना, समाजसुधारकांना जन्म घ्यावा लागतो. त्यांना आपले आयुष्य जगाच्या कल्याणासाठी खर्च करावे लागते. त्यातलेच एक थोर विचारवंत म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले. त्यां अठराशे सत्ता अठराशे सत्तावीस साली माळी समाजातील गोरे कुटुंबात त्यांचा जन्म झाला. मूळचे गोरे होते, परंतु त्यांचा व्यवसाय फुलांचा असल्याने सर्व लोक त्यांना फुले म्हणू लागले. महात्मा फुले नऊ दहा महिन्यांचेच असताना त्यांच्या आईचे निधन झाले. आईच्या अकाली निधनानंतर त्यांना त्या आईचे प्रेम दिले ते त्यांच्या वडिलांनी गोविंदरावांनी. महात्मा फुले शिकत असताना त्यांना भोवतालच्या समाजातील अनिष्ट प्रथा लक्षात आल्या. त्यांनी मोठ्या कष्टाने शिक्षण संपादन केलं आणि भरपूर वाचन करून ते बहुश्रुत झाले. त्या काळी समाज अज्ञान, अंधश्रद्धा, अनिष्ट प्रथा, केशवपण यांसारख्या भयानक विकृतीने ग्रासला होता. महात्मा फुलेंनी बालहत्येची प्रथा बंद व्हावी म्हणून स्वतःच्या घरात बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. केशवपणाची पद्धत बंद व्हावी म्हणून त्यांनी नाभिकांचा संप घडवून आणला. महात्मा महात्मा फुले यांनी वयाच्या अवघ्या एकविसाव्या वर्षी म्हणजे अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यातील भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा काढली. त्यांनी प्रथमतः स्वतःच्या पत्नीला म्हणजे सावित्रीबाईला साक्षर करून त्या शाळेत त्यांची शिक्षिका म्हणून नेमणूक केली. त्यांच्या या कार्यप्रेरणेतून सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका ठरल्या. अठराशे पन्नासच्या सुमारास अस्पृश्यांच्या मुला मुलींना शाळेत जाऊन शिकण्यास बंदी होती. फुलेंना ही गोष्ट रुचली नाही. त्यांनी अठराशे बावन्न साली अस्पृश्यांच्या मुलांसाठी शाळा काढली. शिक्षणाचे पवित्र कार्य करण्यास निघालेल्या सावित्रीबाईच्या अंगावर लोकांनी शेण, चिखल, माती टाकली, पण सावित्रीबाई डग डगमगल्या नाहीत. त्यांनी शिक्ष अठराशे अठ्ठेचाळीस साली सुरू केलेले ज्ञानदानाचे कार्य अखंडपणे चालू ठेवले. फुलेंनी शिक्षणविषयक विचार एका काव्यात अतिशय सुंदररित्या गुंफवलेले आहेत. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. फुलेंनी शिक्षणाबरोबरच समाज सुधारण्याचे कार्य देखील अखंडपणे चालू ठेवले. आपल्या वाड्यातील पाण्याचा हौद त्यांनी अस्पृश्यांसाठी खुला केला. जातीभेद आणि कालबाह्य परंपरा यांच्यावर त्यांनी कडाडून विरोध केला. इतकेच नव्हे तर एका विधवा महिलेच्या पोटी जन्मलेल्या यशवंत नावाच्या मुलाला दत्तक घेऊन त्यांनी आपल्या विचाराला कृतीची जोड दिली.
फुले जसे समाजसुधारक होते तसे ते एक कृतिशील विचारवंत देखील होते. इसवी सन अठराशे त्र्याहत्तर मध्ये त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. समतेच्या तत्वावर आधारित समाज समाज निर्मितीसाठी सत्यशोधक समाजाने कार्य केले. त्यांनी स्पृश्य अस्पृश्यतेला विरोध केला, तसेच बहुजन समाजाच्या शिक्षणाचा पुरस्कार केला. समाज सुधारण्याच्या हेतूने त्यांनी विपुल लेखन सुद्धा केलं आहे. शेतकऱ्यांचा सूट, ब्राह्मणांचे कसब, गुलामगिरी, सार्वजनिक सत्यधर्म असे अनेक पुस्तके लिहून त्यांनी सामाजिक प्रश्नांवर प्रकाश टाकण्याचे मौलिक कार्य केले आहे. एका मित्राच्या लग्नप्रसंगी निघालेल्या वरातीत महात्मा फुले सामील झाले होते. वय लहान होतं, मन निष्पाप होतं. कोणीतरी महात्मा फुलेंना जातीवरून हटकलं. अंग सांभाळून, अंतर राखून, स्पर्श टाळून, आपली पायरी ओळखून चाल. त्यांचं मन त्यांचं मन पोळून निघालं. या एका घटनेनं त्यांना अंतर्मुख केलं. या मान खंडणीचं मूळ त्यांनी शोधून काढलं शोधून काढलं. ज्योतिबांच्या मनात एक ज्वालामुखी उफाळून आला. त्या काळी समाज होता तरी कसा? इंग्रज आले होते, स्वातंत्र्य गेलं होतं, पराक्रमाची परंपरा खंडित झाली होती. शिवरायांपासून ते त्यांचे स्वामित्व मान्य करणारे प्रतापी बाजीराव पेशव्यांपर्यंत इतिहासाने पाहिलेली धगधगत्या आणि रक्त सळसळत्या रक्ताची दौड थांबली होती. विकलांग हिंदू समाज तेजोहीन झाला होता. स्त्रियांनी पायाची दासी म्हणून जगायचं, दलितांनी जनावरांचं जीवन काटायचं, शेतकऱ्यांनी पोरं बाळांचा हाल पाहायचं. अशी जीवनाची घसरण आणि पडवळ त्या काळात सुरू होती. त्या काळातलेच लोकमान्य टिळक. लोकमान्यांना वाटलं गेलेलं स्वराज्य परत मिळालं की हे प्रश्न सुटतील. लोकमान्यांनी राज राजकारणाची वाट धरली तर फुलेंनी समाज सुधारण्याची वाट निवड वाट निवडली. फुले यांनी शाळा काढल्या त्या स्त्रिया आणि अस्पृश्यांसाठी. हे सर्व करीत असताना त्यांनी हंटर आयोगाला निवेदन सादर करून लॉर्ड मेकॉले यांच्यासारख्या शिक्षण तज्ञाविरुद्ध आपले विचार नोंदवले. या युगपुरुषाने कालचक्राला कलाटणी देण्याचा निर्धार केला. हे कालचक्र जर असंच फिरत राहिलं तर रंजऱ्या गांजऱ्या जीवांचा अंत घडेल. महात्मा फुले जेव्हा सार्वजनिक सत्यधर्म या ग्रंथाचं लेखन करत होते तेव्हा त्यांना अर्धांगवायू झाला. या समाज पुरुषाने हे पुस्तक आपल्या डाव्या हाताने लिहून काढलं. मनाच्या तडफडीने केलेलं हे तेजस्वी लेखन महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसाच म्हणावा लागेल. डॉक्टर आंबेडकरांनी ज्योतिबांना आपलं गुरु मानलं. गांधीजींनी खरा महात्मा म्हणून त्यांचा गौरव केला. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांचं जयगान केलं. महाराष्ट्रातील अठरा प्रगट जातीने प्र, प्रजेने ज्योतिबांना महात महात्मा म्हणून महाराष्ट्रातील मुंबई जिल्ह्यात उद्घोषित केलं. तर महा महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी सत्याचा पालनवाला, पतितांचा पालनवाला धन्य ज्योतिबा झाला असं म्हटलं. महात्मा फुलेंनी सावित्रीबाईला घडवलं. त्यांच्या माध्यमातून आज अनेक सावित्री विविध क्षेत्रात चमकदार कामगिरी करत आहेत. याचं श्रेय महात्मा फुलेंनाच द्यावं लागेल. आता स्त्रिया संसार चालवता चालवता विमानालाही चालवण्याचं काम करत आहे. या सगळ्यांचं श्रेय महात्मा फुलेंनाच द्यायला पाहिजे. अशा असा हा थोर विचारवंत समाजसुधारक पुरुषोत्तम महात्मा दीनदलितांचा देव झाला आणि अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी देवाघरी गेला. अशा थोर महात्म्यास मी त्रिवार वंदन करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.